अभिनय हा हा सगळ्यात छोटा मेंबर सगळ्यात पण अभिनय पहिल्यांदा स्टेजवर काम करतोय पण तो पहिल्यांदा स्टेजवर काम करतो असं तुम्हाला तु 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 कुठेही जाणवणार नाही इतकं गोड काम करतोय तो आणि आम्ही त्याला म्हणतो की सगळ्या जणी येऊन जणी बरं का त्याला सांगतो की सगळ्या जणी येऊन तुला हाऊ क्यूट असं नक्की म्हणणार आहे सगळ्यांनी सगळ्यांनीच म्हणावं लहान मुलांनी पण आणि सगळ्यांना रिलेट व्हावं गा ते कॅरेक्टर तेव्हा जाऊन कुठेतरी जिंकेन म्हणजे कुठेतरी काहीतरी मिळवलं आहे आपण एवढ्या दोन तीन महिन्या महिन्यांच्या मेहनतीचा चीज होईल असं वाटेल पण मला पण सेम वाटतं की जसं लहान मुलांसोबत आपण एक प्रेक्षक बिल्ड करतो आणि प्रत्येक लहान मुलांनी आणि त्यांच्या पालकांनी हे नाटक आवर्जून बघितलंच पाहिजे कारण तो जो त्या नाटकात ज्या गोष्टी आम्हाला सांगायच्या आहेत म्हणजे ते धमाल आहे एंटरटेनमेंट आहे सगळ्या गोष्टी आहेत पण जे सांगायच्या आहेत ते खूप स्वीटपणे आमच्या रायटर लेखक दिग्दर्शकांनी जे मांडलेले आहेत ते तुम्ही नक्की बघायला तुम्हाला खूप येईल सो आवर्जून तीस तारखेची खूप वाट बघतोय मी जी आर चालू झालेली आहे आज पहिल्यांदा जेव्हा सेट लागला ऑड ऑड ऑडियन्स ऑडियन्सकडे जेव्हा मी बघितलं पहिल्यांदा थोडी भीती वाटली धडधड झालं मनामध्ये पण आय फील की माझी आई मला नेहमी सांगायची की माझे वडील जेव्हा पण स्टेजवर जायचे तेव्हा ते म्हणायचे की माझ्या मनात हे असतं की मी स्टेजचा राजा आहे पण त्या त्याचबरोबर मी स्टेजचा राजा जरी असलो तर आम्ही सगळे एक टीम आहोत एक टीम म्हणून एकत्र काम करतोय आणि मला पहिल्यांदाच ही संधी मिळाली की मला सिद्धीत सरांसोबत पहिलं नाटक करायला मिळालं पुष्कर सरांसोबत निर्मिती मावशीसोबत मुग्धादाईसोबत या सगळ्यांसोबत माझं पहिलं ना पहिल्यांदाच मला, मला काम करायला मिळालं आय थिंक खूप मोठी संधी आहे माझ्यासाठी आणि होपफुली तुम्हाला ते आम्हाला जेवढी करताना मजा येते तेवढी तुम्हाला बघताना पण मजा येईलच